नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राज्यामध्ये रब्बी हंगाम 2024-2025 करिता पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपल्या मोबाईलच्याद्वारे पीक विमा भरू शकतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत.
सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर PMFBY हे सर्च करून तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केली आहे, त्याच्यामुळे ओपन ऑप्शन येत आहे, तर ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला हे ॲप लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इनवरती क्लिक करायचं, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन OTPवरती क्लिक करायचं. आता तुमच्यासमोर हे पेज ओपन झालेलं आहे. तुम्हाला तुमचं पासबुकप्रमाणे नाव टाकायचे आहे, आधार कार्डप्रमाणे नाव टाकायचे आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. असा तुम्हाला form step by step fill up करायचा आहे. तर आपण सर्वप्रथम ते नाव टाकणार आहे. नाव टाकल्यानंतर आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आता तुम्हाला एक OTP येईल, तो OTP आधी तुम्हाला पेस्ट करायचा आहे. आता तुम्हाला तिचा पासपोर्ट क्रिएट करायचा आहे. पासपोर्ट तुम्ही असा करू शकता, समजा तुमचं नाव सुधीर आहे उदाहरणार्थ, तर तुम्हाला कॅपिटलमध्ये नाव टाकायचं आहे सुधीर. त्यानंतर तुम्हाला पासपोर्ट टाकायचा आहे 6 अंकी कुठला पण, जसा 992100. त्यानंतर जीमेल टाकायचा आहे. पासपोर्ट तुम्हाला खाली आणि वरती सेम टू सेम टाकायचा आहे कन्फर्ममधून. तुम्हाला एक्झाम्पलसाठी मी दाखवतो. तर तुम्हाला रिलेटिव्ह नेम टाकायचा आहे. रिलेटिव्हमध्ये जे काही असेल तुमचे ते, आता माझे वडील आहे, तुम्ही वडिलांचं नाव टाकणार आहे. त्यानंतर तुम्हाला रिलेशनशिप चॉईस करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एज सिलेक्ट करून घ्यायची आहे, तुमची जे एज असेल ते. एज सिलेक्ट केल्यानंतर जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मेल. कॅटेगरी तुमची सिलेक्ट करून घ्यायची आहे. फार्मर कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे. ओनर असेल ओनर करून घ्यायचं आहे, नाहीतर काही अदर. त्यानंतर फार्मर टाईप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्मॉल फार्मर आहे, ऑदर आहे, मॅरिजनल आहे, तर स्मॉल आपण सिलेक्ट करून घेतलं. त्यानंतर तुमच्या गावाचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचा आता ती पूर्ण ॲड्रेस टाकावा लागेल आधार कार्डप्रमाणेच. आधार कार्डप्रमाणे ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला नॉमिनी सिलेक्ट करून घ्यायची आहे. नॉमिनीमधून तुम्ही कोणी पण ठेवू शकता, तुमचे वडील असो, अदर काही कोणी. तर तुम्हाला नॉमिनी सिलेक्ट करून घ्यायचं आहे, त्यांची एज टाकायची आहे, नॉमिनी रिलेशनशिप टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे नॉमिनी ॲड करून घ्यायचं.
हे सर्व सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. आता रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन झालं, बँक इन्फॉर्मेशन. आता तुम्हाला बँकचा IFSC code टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा स्टेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, बँक नेम सिलेक्ट करून घ्यायचा आहे, ब्रँच नेम सिलेक्ट करून घ्यायचा आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे, अकाउंट होल्डर टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर ऑटोमॅटिक अर्धी डिटेल्स तुमची शो होईल. जर ती तुमची ब्रँच असेल त्या ब्रँचच्या गावाचं नाव, तुमचं तालुका, स्टेट बँक ऑफ इंडिया असं सर्व तुम्हाला तिचं डिटेल्स दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर इंडिव्हिज्युअल अति तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जॉईंट खातं असेल तर जॉईंटवरती सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा तुमचा लॉग इन करून घ्यायचं.
हे तुमचं आता तुम्ही खातं उघडू शकता. आता तुम्हाला एक OTP येईल, हा OTP तुम्हाला करायचा आहे.
आता तुम्हाला एक OTP येईल, तो OTP अति तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे.
त्यानंतर तुमचं हे खातं तयार झालेलं आहे.
OTP टाकल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचं. आता तुमचं हे व्हेरीफाय झालेलं आहे. आता तुमच्यासमोर एक खाली ऑप्शन येईल PMFBY insurance, तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. आता तुम्ही आधी तुमचा रब्बीचा पीक विमातून तुम्ही भरू शकता. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्र सिलेक्ट राहणार. तुम्हाला ती रब्बी सिलेक्ट करून घ्यायचं आहे, PMFBY select करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2024 तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी सिलेक्ट केलं आहे त्याच्यामुळे ती कलर येतो आहे. त्यानंतर सबमिट नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता तुमची डिटेल्स दाखवणार आहे तिसा, तुम्हाला डिटेल्स चॉईस करून घ्यायची आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका, तुमचं गाव, तुमचा ॲड्रेस अति सर्व दाखवणार. तुम्हाला नॉमिनी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही नॉमिनी कोणाला पण ठेवू शकता. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला क्रॉप लोकेशन डिटेल्स टाकावं लागेल एकदा परत. तर ती महाराष्ट्र सिलेक्ट आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, तालुका निवडून घ्यायचा आहे. आता तुमची जर ती शाखा असेल स्टेट बँक, ते शाखा निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायत निवडून घ्यायची आहे, आपलं गाव जर ती ग्रामपंचायत असेल आपल्या गावाची तर ती. त्यानंतर आपलं गाव निवडून घ्यायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक करायचं. आता आपलं मिक्स आहे की इंडिव्हिज्युअल आहे, अति तुम्हाला मिक्स असेल तर मिक्सवरती क्लिक करू शकता, इंडिव्हिज्युअल असेल तर इंडिव्हिज्युअल. त्यानंतर तुम्हाला आधी तुमचं पीक निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डेट टाकायची आहे. डेट टाकल्यानंतर ओनरशिप सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओनर असेल तर ओनर, नाहीतर अदर. त्यानंतर तुम्हाला सर्वे नंबर टाकून घ्यायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला प्लॉट नंबर टाकायचा आहे. हा प्लॉट नंबर आपल्या सातबाऱ्यावरती दिलेला असतो आपल्या नावाच्या साईडमध्ये. त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं. आता तुमचं नाव दाखवेल तिचा नाव दाखवल्यानंतर तुमचं हेक्टर दाखवेल, टोटल एरिया. त्यानंतर तुम्हाला परत प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे.
आता तुम्हाला आधी काही डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. बँक पासबुक, 7/12 आणि संघोषणापत्र हे तुम्हाला PDF फाईलमध्ये तयार करून ठेवायचे आहे आधीच. त्यानंतर तुम्हाला अतिशय एक एक PDF upload करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट करून घ्यायचं आहे. आता अपलोडिंग चालू आहे. आता तुम्हाला टोटल तुमचे डिटेल्स दाखवणार, तुमचं नाव दाखवेल, तुमचं पॉलिसी ID दाखवणार, ब्रँच दाखवणार, अकाउंट नंबर दाखवणार. त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे.
आता तुमच्यासमोर ती ऑप्शन आलेले असेल net banking, credit card, QR code, UPI ID. तर आपण अतिशय UPI IDने पेमेंट करणार आहोत. पे नावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा फोनपे किंवा गुगल पे हे ओपन होईल. तर तुम्हाला ₹1 हे पेमेंट करून द्यायचं आहे. आता आपला पीक विमा हा पूर्णपणे भरला गेला आहे. त्यानंतर डाउनलोड ऑप्शन येईल, तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर PDFमध्ये हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. PDF हा तुम्हाला सेव्ह ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपला हा संपूर्ण विमा भरला गेला आहे. व्हिडिओ माहिती आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.